Anjangaon सुर्जीच्या ताज्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा तुमच्या शहराचे चॅनल Anjangaon Surji News. Anjangaon Surji येथील अंगणवाडी केंद्रात निकृष्ट व दुर्गंधीयुक्त खिचडी वाटप. लहान बालकांच्या व गरोदर मातांच्या आरोग्याशी शासनाचा खेळ. अंगणवाडी केंद्रात निकृष्ट व दुर्गंधीयुक्त खिचडी वाटप करण्यात आली असून महाराष्ट्र शासन लहान बालकांच्या व गरोदर मातांच्या आरोग्याशी खेळ करीत असल्याचा आरोप डॉक्टर कैलास जपसरे यांनी केला. अंगणवाडी केंद्रात महाराष्ट्र शासन नवीन नागरी प्रकल्प अमरावती अंतर्गत लहान बालक व गरोदर मातांसाठी आहार पाठवण्यात येतो. मात्र तो आहार निकृष्ट दर्जाचा व दुर्गंधीयुक्त असल्याचे अंजनगाव सुर्जी शहरातील अंगणवाडी केंद्रात उघडकीस आला. अंजनगाव सुर्जी शहरातील अंगणवाडी केंद्रात लाभार्थ्यांना मूगडाळ खिचडी व एक सत्तूचे पॅकेट वाटप होत असल्यामुळे ते आणण्यासाठी गेले असता लाभार्थ्यांनी ते पॅकेट फोडून पाहिले. त्यामध्ये निकृष्ट दर्जाची मूगडाळ, निकृष्ट दर्जाचे तांदूळ, चटणी, मीठ व मसाला घालून खिचडी तयार करून त्याचे वाटप करण्यात आले. तसेच एक सत्तूचे पॅकेटही देण्यात आले. मात्र त्यामधून वास येत असल्याने महाराष्ट्र शासन व नागरी प्रकल्प अधिकारी हे लहान मुलांच्या व गरोदर मातांच्या आरोग्याशी खेळ करत आहे असे दिसून आले.
अंजनगाव सुर्जी येथे अंगणवाडीमध्ये जे आहाराचं वाटप होऊन राहिलेलं आहे त्यामध्ये दुर्गंधी व वास येऊन राहिला आहे अशी तक्रार माझ्याकडे प्राप्त झाली. या विषयाची सहनिशा करण्याकरिता मी काही अंगणवाडिकांना प्रत्यक्ष भेट दिली व तिथे हे पाहण्यात आला की खरोखरच त्या अन्नाचे जे पाकीट पुरवण्यात प्रशासनतर्फे येत आहेत त्यामध्ये दुर्गंध येत आहे. यामुळे लहान बालकांचा व गरोदर मातेंचा आरोग्य धोक्यात येण्याची भीती आहे. मी प्रत्यक्ष या विषयाले जिल्हाधिकारी अमरावती यांच्याकडे घेऊन जाऊन त्यांच्यासमोर या जे आहार वाटप होऊन राहिलं आहे दुर्गंधीयुक्त ते बंद करून उत्कृष्ट दर्जाचा आहार अंगणवाडीमध्ये वाटप करण्याची विनंती करीन, जेणेकरून या अंगणवाडिकामध्ये जे गरोदर माता व लहान बालकच्या हे पुरवठा होत आहे त्यांचा आरोग्य चांगलं राहील अशी मी प्रशासनाला विनंती करणार.
आपण पाहत आहात अंजनगाव सुर्जी न्यूज. आपल्या शहरातील नवीन नवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.